गजर होऊ द्या सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा मला जन्मोत्सवाची मिटिंग होती त्यामध्ये उपाध्यक्ष निवड करण्यात आलेली आहे त्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून किरण भाऊ बोलते आहे मुकेश भाऊ गुंजाळ आहे त्यानंतर राहुल भाऊ तायडे भाऊ आहे ढाके साहेब नंतर त्यानंतर मुकेश गुंजाळ भाऊ आहे नंतर हर्षल भाऊ पाटील आहे त्यानंतर नितीन भाऊ धांडे हे सर्व सन्माननीय मित्रमंडळी हे उपाध्यक्षपदी विराजमान झालेले आहे इथं अध्यक्ष उपाध्यक्ष हा कोणताच भाग नाही सर्व जे आहे ते अध्यक्ष उपाध्यक्ष आहे राहुल भाई राहुल भाऊ मोडसे आहे आमच्यासोबत हे याचं कारण आहे की आम्ही आधीही बोललो होतं की हे कोणतंही दात पात धर्म किंवा काही शिवजयंती आहे यामुळे सर्वांना एकत्र येऊन आपल्याला काम करायचं आहे यामुळे सर्वजण खांद्याला खांद्याला राहून काम करतील आणि येणाऱ्या शिवजयंतीला एक चांगला कार्यक्रम आपण समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामुळे अंतर्नाथ प्रतिष्ठानचे मित्रमंडळी आम्हाला सहभाग करत आहे प्रत्येक अजून आम्ही प्रत्येकाला आव्हान करू की आम्हाला येऊन समोर सांगावं की काय होतं कसं चांगलं केलं पाहिजे कारण की जानकार का का लोक अजून पण घरातच आहेत त्यांनी घराच्या बाहेर येऊन आम्हाला काहीतरी कळवायला पाहिजे की आम्ही कशा प्रकारे शिवजयंती आणि शिवाजींच्या चारित्र आणि त्यांच्याबद्दल काय आम्ही मांडू शकतो लोकांसमोर हे आपण येऊन तेव्हा सांगणार तेव्हाच आम्ही मांडू शकणार ह्याकरता अजून याच्या पुढे उद्या परत एका छोट्या खाणे मिटिंगमध्ये कार्यक्रमाचं नियोजन होणार आहे त्या नियोजनाची पूर्ण रूपरेषा जनतेसमोर मांडण्यात येणार आहे आणि प्रत्येक जनतेच्या लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आम्ही तिथं बोलवण्याचा प्रयत्न करत आहेत प्रत्येक वर्गाला बोलवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि येणाऱ्या मिटिंगमध्ये ठरवून कार्यक्रम सांगण्यात येईल जय शिवराय दहा मार्च अभिष्ट चिंतन सोहळा प्रबळ दावेदार प्रभावी उमेदवार जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ सबस्क्राईब प्रेस अपडेट